कोटीवरनं जवळपास नऊशे कोटी कमी केले, कारण मी ॲडव्हान्स मोबिलायझेशनबद्दल बोललेलो, रिवाईज एस ओ आर त्याच्याबद्दल बोललेलो आणि हा पूर्ण हे टेंडर जे होतं ते सव्वा पाच हजारपर्यंत आलं होतं, सव्वा पाच हजार कोटीपर्यंत आलं होतं. आता माझी माहिती अशी आहे की कुठे ना कुठेतरी काहीतरी वाटाघाटी करून या मिंदे सरकारनी आणि प्रशासकांनी आज आपण पाहतो आत्तापर्यंत जे झालेलं काम आहे त्याच्यात ॲडव्हान्स मोबिलायझेशन हळूहळू मागच्याच कॉन्ट्रॅक्टर्सना द्यायला सुरू केलेलं आहे. जो जनतेला त्यांनी सांगितलं होतं की ॲडव्हान्स मोबिलायझेशन आम्ही देणार नाही. मुंबईसारख्या शहरात ॲडव्हान्स मोबिलायझेशन कधीही दिला गेला नव्हता, तो द्यायला गेलेला आहे आणि कदाचित निवडणुका जवळ येत आहेत का हा एक वेगळा विषय झाला. पण ह्याच्याही पुढे जाऊन मागच्या वर्षीची एक सुद्धा काम न होता, पूर्ण न होता आपण पाहायला आपल्याला पाहायला बघ दिसतंय आपल्याला दिसतंय की ह्या वर्षी आत्ता परत एकदा सहा हजार कोटीचे वेगळे टेंडर काढलेले आहेत. ह्याच्यात देखील पाच आवडते मित्र घेतलेले आहेत. जे सेटिंग केलं, जसं मागच्या वेळी आम्ही ते कार्टेल किती रेटला काय मिळालं होतं ते तुमच्यासमोर आणूच नक्की, पण ह्या पाच कॉन्ट्रॅक्टरना पुन्हा एकदा सहा हजार कोटी ह्याची मदत निधी सरकार जाहीर करत आहे. कारण हे खिशा भरण्याचं काम चालू आहे, ॲडव्हान्स मोबिलायझेशनचं काम चालू आहे. त्या ॲडव्हान्स मोबिलायझेशनमधून कुठेही काही खोके मिळत आहेत का हा विषय नंतर येईलच. पण आज माझा प्रश्न हाच आहे, मी मुंबई महानगरपालिकेला दोन दिवसापूर्वी पत्र देखील लिहिलेलं आहे आणि आज पण मी विचारत आहे. पहिली गोष्ट म्हणजे मागच्या वर्षीच्या टेंडरमधून किती कामं पूर्ण झालेली आहेत, किती कामं चालू झालेली आहेत, किती कामं पन्नास टक्के तरी झालेत हे आम्हाला जाहीरपणे दाखवा. भले मला नाही दाखवलं तर पत्रकारांना दाखवा. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना ज्यांना पेनल्टी मारली होती मागच्या वर्षी त्यांच्याकडून किती लोकांकडून पेनल्टी घेतलेली आहे आणि किती घेतलेली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ब्लॅकलिस्टची यादी जी बी एम सीची आहे ती कोणी सिरियसली घ्यायची की नाही घ्यायची, कारण मागच्या वर्षी एक कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट झालेत, ते ब्लॅकलिस्ट झालेत की नाही झालेत अजूनही पत्ता नाही. या वर्षीच्या टेंडरमध्ये एक सहा वर्षापूर्वी ब्लॅकलिस्ट झालेले कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांना काम दिलं गेलं, मोठं पॅकेज दिलं गेलं नाही. मग हे सगळं आपण नक्की कोणासाठी करत आहोत? आपण जर पाहिलं गेलं तर मुंबई महानगरपालिका आता एम एम आर डीला पैसे देत आहे, मुंबई महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर्सना असेच पैसे उधळपट्टी करत आहे, पण स्वतःच्या कामगारांसाठी नाही आहेत पैसे, स्वतःच्या बी एस टीसाठी पैसे नाही आहेत. एकंदर जर आपण पाहिलं तर जे राज्य सरकारचं बजेट होतं गाजर बजेट, त्याच्यात मुंबईला काही नाही मिळालं आणि जे केंद्र सरकारचं बजेट होतं भोपळा बजेट, त्याच्यात महाराष्ट्राला काहीच नाही मिळालं, मुंबई तर सोडाच. मग ही एवढी पैशाची उधळपट्टी कशासाठी सुरू आहे ह्याचं उत्तर आम्हाला मुंबई महानगरपालिकेने देणं गरजेचं आहे, कारण आम्ही याच्या खोलावर जाणार आहोत. आणि तुम्हाला एक सांगतो, या नोव्हेंबरमध्ये आमचं सरकार बसणार आहे आणि नोव्हेंबरमध्ये सरकार बसल्यानंतर ही सगळी कामं जी आहेत आम्ही स्टॉप पेमेंट करणार आणि सखोल चौकशी करणार. मग मागचे म्युनिसिपल कमिशनर असतील किंवा कुठचेही अधिकारी असतील किंवा कुठचाही मिंदे सरकारमधला मंत्री असेल, त्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय थांबणार नाही, कारण ही मुंबईची लूट सुरू आहे. पण एका बाजूला मुंबईची ही लूट सुरू असताना दुसऱ्या बाजूला रस्त्यांच्याच माध्यमातून महाराष्ट्राची तर लूट अफाट सुरू आहे, आपण पाहत असाल. मध्यंतरी अजून एक विषय आला होता, तो म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचा. साधारणपणे आपल्याला आठवत असेल, या फोटोवर मी आक्षेप घेतलेला आणि ते पेपरमध्ये पण आलेलं होतं. हे कॉन्ट्रॅक्टर कुठेही दिसत नाहीये, पण पोलीस खड्डे भरायला लावलेत. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरांची मजा चालू आहे. पाऊस पडला की जातील दुबई, सिंगापूर, कुठे त्यांना जायचं तिथे, पण पोलिसांना खड्डे भरायला लावतात. National Highway Authority of India, एरवी आपण पाहत असतो, आम्हाला मोठं मोठं यूट्यूब पॉडकास्टवर वगैरे ऐकायला येतं की आम्ही दोन मिनिटात एवढे किलोमीटर बनवतो, चंद्रापर्यंत रस्ते बनवणार, पाण्यातून रस्ते बनवणार, अमुक करणार तमुक करणार. मुद्दा असा आहे, मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, हे तिन्ही रस्ते National Highway Authority of India म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीतले आहेत. एवढा महाराष्ट्र द्वेष कशासाठी आहे? मागच्या वेळी देखील आमच्या चाकरमानाने हा विषय काढला होता की गणपतीसाठी आम्ही जेव्हा गावी जातो, कोकणात जातो, तेव्हा खड्डेच खड्डेत, रस्ता दिसत नाहीये. आम्हाला सांगितलं होतं की हे खड्डे आता डिसेंबरपर्यंत जातील आणि चांगला रस्ता बनेल. पुन्हा एकदा आठ महिने होऊन गेलेले आहेत, जुलै आलेले आहेत, पुढचे गणपती आलेले आहेत, पण खड्डे भरले गेलेले नाहीत. आणि तिसरीकडे जसं एन एच ए आयचा हा गोंधळ सुरू आहे, मी गडकरी साहेबांना तर विनंतीच करेन की तुम्ही येऊन खास करून हेलिकॉप्टर असेल किंवा रस्ता असेल, तुम्ही गाडीने तरी जाऊन पहा की किती खड्डे ह्या तीन महामार्गांवर पडलेले आहेत. कारण आम्ही खूप ऐकत असतो की देशात कुठे कुठे चांगले रस्ते झालेत, आमच्या महाराष्ट्रात तरी एन एच ए आयनी एक सुद्धा चांगला रस्ता बनवलेला नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे एक खातं घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडे गेले दहा वर्ष आहे, एम एस आर डी सीचं, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, खड्डे जे आहेत ते दिसत आहेत आपल्याला, आपल्याच माध्यमातून आपण पाहतोय ॲक्सिडेंट वाढत चाललेले आहेत. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे वांद्रा वर्सोवा सी लिंक दोन हजार सतरामध्ये जेव्हा मुंबई महानगरपालिकेने कोस्टल रोडचं काम हाती घेतलं तेव्हा वरचा भाग जो आहे, नॉर्थ बाउंड जो आहे, तो M S R D C खात्याकडे गेला. आता दोन हजार सतरा ते आत्तापर्यंत किती वर्ष झालेले आहेत? कोस्टल रोड ठीक आहे, यांनी अर्धवट उद्घाटन केलं, जे आम्ही पूर्ण केलं असतं दोन हजार डिसेंबर तेवीसच्या डिसेंबरपर्यंत. पण आत्ता पाहिलं आपण पाहतोय, आजची बातमी आहे, पावणे सात हजार कोटीचे एस्केलेशन त्या मुंबई वर्सोवा बांद्रा वर्सोवा सीलिंकमध्ये झाले, नॉर्थ बाउंड कोस्टल रोडमध्ये झाले. एक सुद्धा गर्डर लागल्याचं काम झालेलं नाहीये. दोनदा मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर बदलले आहेत, सरकार तीन बदललेली आहेत, खातं मिंदे सरकारकडेच राहिलेलं आहे, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडेच राहिलेलं आहे. आणि एक वैशिष्ट्य असं आहे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचं की त्यांच्या खात्यात जिथे जिथे मग रस्त्याची कामं असतील, महानगरपालिकेची कामं असतील, कुठचंही काम असेल, काम हो किंवा नको होते, एस्केलेशन शंभर टक्के होतं आणि त्यांच्याच आवडत्या मित्रांना हो मिळतं. जसं नावडता महाराष्ट्र हे केंद्र सरकारच्या बजेटमध्ये होतं, तसं एक लाडका कॉन्ट्रॅक्टर हे स्कीम आता आपण पाहतोय गेले दोन वर्ष सुरू आहे. ही महाराष्ट्राची लूट चाललेली आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतोय की येणारं सरकार आमचं आहे, महाविकास आघाडीचं आहे, आणि आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टर असतील, सगळे अधिकारी असतील, कोणी मंत्री असेल, त्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही.
प्रत्येक निवडणुकीच्या अगोदर अशा प्रकारची मुंबई महापालिकेत सहा हजार कोटी रुपयांचे नवीन रोड कॉन्ट्रॅक्ट देतात आणि तुम्ही म्हटलं की ॲडव्हान्स पैसे असे दिले जातात, ते पैसे काही निवडणुकीसाठी वापरले जातात.
आता हे खोके धोके म्हणजे स्वतःसाठी खोके, जनतेला धोके हे दिसतंय, तर ते कशासाठी वापरले जातात माहीत नाही. पण एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट जर आपण पाहतोय, मागच्या वर्षीचं एक तरी कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झालंय का?
मग कोणतरी भाजपचं बोलतं की नाही नाही हे कॉन्ट्रॅक्ट रद्द झालं पाहिजे, आम्ही कोर्टात जाऊ, तेवढं जाऊ. एवढं नाटक करण्यापेक्षा पक्षाचा पाठिंबा काढून घ्या मिंदे सरकारमधून.
अ, जसं तुम्ही महामार्गाचं सांगितलं, मुख्यमंत्रीपदी आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मुंबई ही संपूर्ण खड्डेमुक्त दिसणार, पण आता आपण परिस्थिती बघतो की वेगवेगळ्या मार्गावर खड्डेच खड्डे पाहायला मिळतात.
दोन वर्षात खड्डेमुक्त करणार. नाही, काल मला वाटतं एक दोन ट्विटर हँडल्सनी पण ट्विट केलेलं आहे, मला वाटतं त्याच्यात आलंय सगळीकडे की नवीन झालेल्या रस्त्यांवर देखील आता खड्डे पडायला लागले. तुम्ही कोस्टल रोडचं बघा ना, तो एक जे दोन कनेक्टर्स आहेत हाजी अलीवर, हाजी अलीच्या तिथे तिथे देखील ते डांबर आता निघायला लागलेलं आहे.
टर्मिनल वनला जोडणारा जो नवीन
तो रस्ता तुम्हाला आठवत असेल, टर्मिनल वनचा पूल जो आहे तीन महिने बंद ठेवलेला. मग मी दोनदा ट्विट केल्यानंतर त्यांना उघडायला लागला, कारण त्यांच्याकडे व्ही I पीसाठी व्ही I पीकडे वेळच नव्हता उद्घाटन करायला.
त्यावर तुम्ही
परत खड्डा पडला. ते ते मला वाटतं एम एम आर डीचं काम आहे.
सध्या आणखी एक मुद्दा गाजतोय तो समित कदम या संदर्भातला, कारण त्या कारण या नाही या कसं.
नाही नाही मी त्याच्यात जाणार नाही. बघा मी नाही कृष्णजी, मी याच्यात जाणार नाही, कारण आज जो महत्त्वाचा विषय आहे तुम्ही पहा, ह्याच्यात कुठेही राजकीय विषय नाही आहे. हा विषय प्रत्येकाशी निगडीत आहे, तुमच्या आमच्याशी निगडीत आहे. तुम्ही कुठच्याही पक्षाचे मतदार असाल, करदाते तर आहात. महाराष्ट्र म्हणून आपण सगळ्यात जास्ती कर भरत आहोत. मग आपल्याला केंद्रीय मंत्रालयाकडून म्हणजे एन एच ए आयकडून, Ministry of Road Transport and हायवेजकडून, M S R D सीकडून किंवा मुंबई महानगरपालिकेकडून एवढे बेकार रस्ते का मिळत आहेत? आणि जेव्हा आम्हाला सांगितलं जातं किंवा आम्ही दोन वर्षात खड्डेमुक्त करू, अमुक करू, तमुक करू, ठाण्याचे किती खड्ड्याचं तर लोकांसमोर यायला लागले, तिकडच्या फ्लायओव्हरचं किती बेकार लोकांसमोर यायला लागलेलं आहे.